श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे गेल्या अनेक वर्षापासून ससून रुग्णालयात सुरू असलेल्या जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत सुरू असलेल्या किचनमध्ये रोटी मेकरचं मशीन भेट म्हणून देण्यात आलं. त्याचं लोकार्पण नुकतंच करण्यात आलंय. या रोटी मेकरमधून एका तासाला 1000 पोळ्या तयार होणार असून याद्वारे रुग्णांना त्वरित आणि उत्तम भोजन उपलब्ध करून देणे शक्य होणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ससून रुग्णालयातील किचन विभागात हा उपक्रम सुरू आहे. रोटी मेकर मशीनच्या लोकार्पण सोहळ्याला इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या चेअरपर्सन डॉक्टर तरिता शंकर, प्राध्यापक चेतन वाकलकर, ससूनचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, ट्रस्टचे अध्यक्ष अशोक गोडसे, सुनील रासने, महेश सूर्यवंशी, राजाभाऊ घोडके, उल्हास भट, माऊली रासने, बाळासाहेब सातपुते, प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, सौरभ रायकर, विलास रायकर, चेतन लोढा, विनायक रासने, तानाजी शेजवळ यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तरिता शंकर म्हणाल्या, दगडूशेठ गणपती ट्रस्टप्रमाणे आमचाही खारीचा वाटा म्हणून इंदिरा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे गेली अनेक वर्ष सामाजिक काम सुरू आहे. अन्नदाता हा समाजातील महत्त्वाचा घटक असतो, त्यामुळे ससून रुग्णालयात येणाऱ्यांना चांगले जेवण मिळावे याकरता हा प्रयत्न करण्यात येत आहे. डॉक्टर सुधीर ननंदकर म्हणाले, ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना भोजन देण्याचे काम अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र अशा उपक्रमांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आधुनिकीकरण करणे गरजेचे आहे. या रोटी मेकरमुळे अधिकाधिक वेगाने पोळ्या तयार होतील, यामुळे रुग्णांना त्वरित आणि गुणवत्तापूर्ण भोजन देणे शक्य होणार आहे. अशोक गोडसे म्हणाले, रुग्णांच्या भोजनाची व्यवस्था करण्याकरता ट्रस्टने हा उपक्रम सुरू केला. चांगले आणि उत्तम अन्न रुग्णांना मिळावे याकरता अत्याधुनिक मशीनची व्यवस्था किचनमध्ये करण्यात आली आहे. स्वच्छ आणि गुणवत्तापूर्ण जेवण देण्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. रोटी मेकरसारख्या अत्याधुनिक साधनांमुळे ही सेवा अधिकाधिक चांगल्या पद्धतीने देणे आता शक्य होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आम्ही इथे ससून हॉस्पिटलमध्ये चपाती बनवायचं मशीन दिलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे आमची हे जे कार्य आम्ही आज केलेलं आहे ते दगडूशेठ हलवाई ट्रस्ट गणपती जे पुण्याचं आहे त्यांच्यासोबत मिळून आम्ही हे केलेलं आहे. आणि गेली कित्येक वर्ष आम्ही अशी खूपशी वेगवेगळी कामं, कार्य, चांगली कार्य दगडूशेठ हलवाई ट्रस्ट बरोबर करत आहोत. आणि चपाती बनवायचंच मशीन का जर असं विचारलं तर असं नेहमी म्हणतात की अन्नदाता जो असतो तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तीच असते की अन्नपूर्णा, अन्नदाता, की आपण जेव्हा अन्न देतो लोकांना तेव्हा असं वाटतं की आपण त्यांना जीवन देतो, कारण का अन्न असेल तरच माणूस पुढे जगू शकतो. आणि आज हे मशीन देण्याच्या मागची भावना हीच होती की इथे जेवढे रुग्ण आहेत त्यांना चांगलं जेवण मिळावं, त्याच्यामध्ये आपला कुठेतरी छोटासा हातभार लागावा, याच भावनेने आम्ही इथे आज मशीन दिलेलं आहे. आणि बाप्पाचे आम्हाला खूप आशीर्वाद आहेत. असंच खूप चांगलं चांगलं काम बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच करत राहू. धन्यवाद.
आज मला अत्यंत आनंद होतो की एका अत्यंत चांगल्या कार्यक्रमामध्ये त्याची सुरुवात कविता मॅडमच्या माध्यमातून आणि मुख्यत्वे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आज आकारास येत आहे.
बाकी रुग्णांना जेवण देण्याचं काम जे महान कार्य आहे ते दगडूशेठ हलवाई ट्रस्टमार्फत खूप वर्षापासून चालू आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यात वेगवेगळ्या पद्धतीने आधुनिकीकरण करण्याकडे त्यांचा कल असतो. या रोटी मेकरचं जे आज उद्घाटन झालं त्या रोटी मेकरचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये जास्तीत जास्त वेगाने पोळ्या तयार होतील आणि रुग्णांना एका विशिष्ट वेळेत जेवण द्यावं लागतं. त्या दृष्टिकोनातून या मशीनचं महत्त्व खूप चांगलं आहे. आम्ही स्वतः पाहिलं, अत्यंत वेगाने आणि अत्यंत गुणवत्तापूर्वक पद्धतीच्या पोळ्या या मशीनमध्ये निर्माण होत आहेत, तयार केल्या जातात. याबद्दल मी मॅडमचं आणि दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं मनापासून आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन करतो.